हा हा, म्हणजे ते वाटतात ना.
साहेब, आज लोकार्पण सोहळा जे करण्यात आला होता रस्त्याचा, नेमका या कोपऱ्यापर्यंत आदिवासी पट्ट्यापर्यंत आपलं लक्ष कशा प्रकारे गेलं?
आमचे मित्र धनंजयराव सोनटक्के यांनी मला खूप दिवसापासून आग्रह धरला होता की साहेब रामबापू नगरला भेट द्या आणि तिथली लोकांची परिस्थिती बघा. ते मला वारंवार सांगायचे आणि त्याच्यानंतर आपल्याच मारुतरावजी काकडे यांच्या माध्यमातून, त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता की शेतकऱ्यांची कशी अवस्था आहे नाल्यावर. ही परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी ते व्हिडिओ तुमचा बघितला आणि खरंच मन गैवरून आलं आणि मला असं वाटलं की आपण ह्या रामबापू नगरसाठी काहीतरी करायलाच पाहिजे. मग अचानक ढगफुटी झाली, त्यानिमित्त रामबापू नगरला भेटीचा योग आला. गावातल्या काही जनावरं शेळ्या वाहून गेल्या होत्या तळ्यामध्ये. बरीच मंडळी माझ्यासोबत होते, हरण साहेब होते, डॉक्टर नाईक साहेब होते. आणि त्यावेळेस खरंच रामबापू नगरवासियांची मी परिस्थिती बघितली. तशी पहिली तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितली होती, परंतु मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितली आणि आपल्याला ह्या गावासाठी काहीतरी करायचं या हेतून इथं इथला गावात येणारा जवळजवळ साठ वर्षापासूनचा स्वातंत्र्यानंतरचा आमदार खासदार सर्व मंडळी झाली आणि मी खासदार हेमंत भाऊ यांच्याकडे विनंती केली आणि मी सुद्धा प्रयत्न केले आणि आज आपल्या गावाला एक कोटी चोवीस लाख रुपयाचा रस्त्याचं मंजूर करून भूमिपूजनाची केलेली आहे.
लोकसभेमध्ये आपण इतक्या प्रकारे चांगले कामं केलेत आणि हिंगोली लोकसभेमध्ये मताधिक्य पाहता आपल्याला फारसा फरक नाही जाणवला. येणारी विधानसभा असेल का?
निश्चितच परवाच अ, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी अ, हारलेले आणि निवडून आलेले सर्वच खासदारांना, सर्व आमदारांना बैठक बोलविलं होतं आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला परत एकदा कामाला लागण्यासाठी सूचना दिलेली आहेत. आणि लोकसभा तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की तीन तारखेला लोकसभा आपलं नाव अ, तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनच टी व्हीवर आलं आणि चार तारीख शेवटच्या फॉर्म भरायची होती. त्यामुळे लोकसभा अ, लढवायचं आपल्या डोक्यात सुद्धा नव्हतं किंवा हे अचानक सगळं घडल्यामुळं, पक्षानं आदेश दिल्यामुळं मी लोकसभा लढवली, परंतु मी लोकसभेची कुठलीच तयारी केली नव्हती. तरी सुद्धा जनतेनं तीन लाख पंच्याऐंशी हजार मताधिक्य देऊन मला अ, सहकार्य केलं. मी त्यांचा अ, ऋणी राहील. त्यांच्यासाठी सदैव शेवटच्या क्षणापर्यंत मी काम करतच राहीन. अ, आणि हदगाववासियांचं तर जेवढे आभार मानावं तेवढे कमी आहे. मी हदगाव तालुक्यातल्या जास्तीत जास्त दहा गावला गेलो असेल, म्हणजे जास्तीत जास्त सांगायलो, त्याच्यापेक्षा एकाही गावला गेलो नाही. तरी सुद्धा ह्या लोकांनी सोळाशे अडतीस मतं म्हणजे फार काही फरक ठेवले नाही, बरोबरीतच आणून सोडलं. त्यांचे अ, माझ्यावर खूप उपकार आहे. ईश्वरांनी अ, ते उपकाराचे सहकार्यासाठी अ, फक्त बळ अ, द्यावं एवढीच मी प्रार्थना करतो आणि.